उन्हाळी भुईमुगाचं व्यवस्थापन. सर्वप्रथम हे व्यवस्थापन पाहण्यापूर्वीच मी तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छितो. ज्या शेतकऱ्याकडे भरपूर पाणी आहे, मे महिन्यापर्यंत पुरेल अशा शेतकऱ्यांनी भुईमुग या पिकाचा विचार करावा. दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांना उत्पादन खर्च जास्त करण्याची तयारी आहे, कारण भुईमुगाला खतही भरपूर लागतात, मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा लागतात, बुरशीचे रोग भरपूर त्याच्यावर येतात, फवारण्या सुद्धा बऱ्यापैकी लागतात, बियाणं सुद्धा महाग असते, पाणी सुद्धा खूप जास्त लागते. तर अशा सगळ्या गोष्टी करण्याची तयारी असेल तरच आपण भुईमुग या पिकाचा विचार करावा. या गोष्टी नसतील तर मात्र मग पर्यायी पिकं आपल्याला तीळ आहे, मूग आहे किंवा इतर कुठलीही पिकं, उन्हाळी पिकं सांगितली मी ते आहे. आपला साधारणतः परभणीमधला जिंतूर तालुका झाला, हिंगोली मधला हिंगोली तालुका आहे किंवा येलदरीच्या आजूबाजूचा भाग जो आहे, त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये महागाव, उमरखेड, पुसद हा भाग आहे, दिग्रस आहे, आर्णी आहे, अजून काही भागामध्ये स्कॅटर्ड हे उन्हाळी भुईमुगाची चांगली पेरणी होते. आणि या सगळ्या भागामध्ये सगळ्यात जास्त अडचण जी उन्हाळी भुईमुगाला आहे ती बुरशीजन्य रोगाची, आणि ती बुरशी दूर केल्याशिवाय जर तुम्हाला भुईमुग पेरायचा असेल तर ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस हे जैविक बुरशीनाशक वापरल्याशिवाय तुम्ही भुईमुग उन्हाळी पेरूच नका असं मी म्हणेल. हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आता बघा, उन्हाळी भुईमुग उत्पादकता कमी असल्याची कारणं तापमानात बदल होत आहेत. पाऊस आता आता बघा अवकाळी पाऊस पडला, काही गरज नव्हती, याच्यानंतर जर पाऊस पडला तापमान कमी झालं. जे नैसर्गिकरित्या ज्या ऋतूमध्ये जसं तापमान पाहिजे ते ऋतुचक्र बदलल्यासारखं झाल्यामुळे उत्पादकता कमी झाली. जमिनीची सुपीकता, ऑर्गॅनिक कार्बन, जे जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब एक टक्का पाहिजे ते पॉईंट तीन पॉईंट चार वर आलंय, म्हणजे अर्ध्यापेक्षाही जास्त जमिनीची सुपीकता कमी झाली आहे. बहुतांश जमिनी ह्या पेरणी पीक घेण्यायोग्य नाहीये आणि भुईमुग या पिकाला मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्याची गरज असते, त्यामुळं ज्या जमिनी सुपीक राहिल्या नाही तिथे सुद्धा उत्पादकता घटली आहे. उशिरा पेरणी, पंधरा फेब्रुवारी नंतर शक्यतोवर भुईमुग पेरू नये, पण बऱ्याच शेतकऱ्यांचं पहिलं पीक असतं ते काढायला उशीर होतो, मग चला बुवा काय होतं थोडंफार पाच सात दिवस लेट झालं तर बिलकुल नाही. अन्नद्रव्य व्यवस्थापन हा एक महत्वाचा मुद्दा आहे. कीड आणि रोग, रोग तर समजतच नाही, जमिनीत सगळे रोग आहे आणि याचे फवारे सगळे वर चालले बुरशीनाशक आहे, मॅक्झिमम रोग जमिनीत आहे.
मर रोग आहे, मूळकूज आहे, खोडकूज आहे, कॉलर रॉट आहे, हे सगळे जमिनीतले. हा शेतकरी फक्त वरतच फवारतोय, तर रोग रोगाचीच ओळख नाही तर काय करणार आहे. पाणी व्यवस्थापन हे सुद्धा एक महत्वाचा भाग आहे. तर हे सगळे गोष्टीमुळे उत्पादकता कमी होते. उन्हाळी भुईमुग लागवडीचे फायदे काय आहे? योग्य व्यवस्थापन केल्यास उत्पादनात वाढ होतं. जर चांगलं व्यवस्थापन तुम्ही केलं तर नक्कीच उत्पादन घेऊ शकता, पण प्रत्येक गोष्ट बारकाईनं काळजीपूर्वक आपल्याला करणं गरजेचे आहे. चांगले कुटार मिळतं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट. ज्यांच्याकडे जनावर आहे अशा शेतकऱ्यांना किंवा ज्यांना कुटार विकायचंय चांगला पैसा होऊ शकतो भुईमुगाच्या कुटाराचा. पिकाची फेरपालट करण्यासाठी उपयुक्त आहे, याच्यामुळे जमिनीचा पोत सुद्धा सुधारतो. याच्या मुळावर गाठी असतात, त्यामुळे नायट्रोजन फिक्सिंग फिक्सेसिंग बॅक्टेरिया जे आहेत ते असतात, नत्र जमिनीतलं वाढतं. बाजारभाव सुद्धा भुईमुगाला चांगला बाजारभाव आहे. त्यानंतर उन्हाळी भुईमुग लागवडीचे फायदे, पारंपरिक व्यवस्थापन केल्यास पाच दहा पाच ते पंधरा क्विंटल पर्यंत उत्पादन होतं. उत्कृष्ट व्यवस्थापन केल्यास वीस ते तीस क्विंटल पर्यंत सुद्धा उत्पादन मिळतं. ज्यांच्याकडे सिंचन व्यवस्था आहे त्यांनीच नियोजन करावं. मेच्या शेवटपर्यंत पाणी असल्यासच नियोजन करावं. पण मेच्या शेवटपर्यंत म्हणजे मी एक्स्ट्रीम सांगितलं, पण पेरणी ही तुम्हाला पाच फेब्रुवारीच्या आधीच करा. जास्त उशीर झाला जमिनी तपत नाही. उशिरा भुईमुग काढला तर खरीपाचं पीक त्याच्यावर चांगलं येत नाही जर उशिरा निघला तर. त्यामुळे पेरणीचं कमी पाणी खर्चाची कमी खर्चाची तयारी नसल्यास असल्यास टाळावी. आता पेरणी कधी करावी? पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या दरम्यान करावी असं शास्त्र सांगते. पण आमच्या अभ्यासानुसार असं आम्ही पाहिलंय की साधारणतः वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी हा कालावधी अत्यंत योग्य मानला जातो. यात फक्त काय होतं, समजा तुम्ही आताही उद्यापासूनही भुईमुगाची उन्हाळी भुईमुगाची पेरणी करू शकता. थंडी जर जास्त असली तर एक दोन दिवस उगवण उशिरा होते. साधारणतः सात दिवसात उगवण होणारी ती मग आठ दिवस नऊ दिवस लागतात. पण तुम्ही आताही लवकर पेरणी केलेलं कधीही चांगलं. साधारणतः पाच सात जानेवारी नंतर पाच फेब्रुवारीच्या आत, पाच फेब्रुवारीच्या पुढे जसं जसं जाल तसे तसे संकट त्याचे वाढतात. व पीक निघायला उशीर झाला तर जमीन तपत नाही, दुसरं खरीपातलं पीक घ्यायला त्रास होतो. त्यामुळे आता ज्यांच्या जमिनी तयार आहे ते आताही तुमचं उद्यापासूनही पेरणी करू शकता. पंधरा जानेवारीच्या आधी का नको? तापमान पंधरा डिग्रीपेक्षा कमी असल्यास उगवण शक्तीवर परिणाम होतो. पंधरा पेक्षा मिनिमम किमान तापमान जर पंधराच्या खाली जर असेल तर थोडसा दोन चार दिवस लेट करा पंधरा जानेवारीच्या पुढे. आणि पंधरा फेब्रुवारी नंतर का नको? खरीप लागवडीला उशीर होऊ शकतो. तसेच फुलोरा व शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये तापमान वाढू शकतं आणि तापमान जर फुलोरा अवस्थेमध्ये शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये जास्त तापमान जर असेल तर तिथे उत्पादनावर डायरेक्ट घट उत्पादनामध्ये येऊ शकते. त्यामुळं पंधरा फेब्रुवारी नंतर बिलकुल नको. भुईमुगाच्या जाती कोणत्या आहेत?
बहुतांश शेतकऱ्यांना टी ए जी चोवीस ही जात माहित आहे. खूप चांगली जात आहे, पण तिचं बियाणं चांगल्या गुणवत्तेचं, चांगल्या जेनेटिक प्युरिटी ज्याला आपण म्हणतो, अनुवंशिक शुद्धता असलेलं बियाणं हे तिथं मिळणं थोडंसं कठीण झालंय. तर जुन्या जातीमध्ये S B eleven J L सव्वीस आहे, पण नवीन जाती विद्यापीठाच्या संशोधित ज्या जाती आहे त्या टी ए जी चोवीस ही पण नवीन नाही राहिली, नाही राहिली, आता बऱ्यापैकी जुनी झाली. टी ए जी सव्वीस, आता याच्यामध्ये याच्यात सुधारणा ज्या झाल्या आहेत तर ती टी जी सदोतीस, टी ए जी चोवीस ची सुधारित जात जर आपण पाहिली तर ती सदोतीस आहे आणि टी ए जी सव्वीस ची सुधारित जात जी आहे ती एक्कावन्न आहे. म्हणजे ह्या रिसेंट आहे सदोतीस आणि एक्कावन्न याचं बियाणं जर मिळालं तुम्हाला तर ते जास्त योग्य राहील टी ए जी चोवीस किंवा टी ए जी सव्वीस पेक्षा. टी जी सदोतीस किंवा टी जी एक्कावन्न या सुधारित नवीन जाती आहेत. या उपट्या प्रकारच्या जाती आहेत, पसऱ्या आणि उपट्या अशा दोन प्रकारच्या जाती असतात. तर ह्या जाती ज्या आहेत ह्या उपट्या आहेत, उपटू शकता तुम्ही, पसरत नाही त्या. खाजगी कंपनीच्या जाती सुद्धा बाजारामध्ये उपलब्ध आहेत. याच्यामध्ये बघा वेस्टर्न कंपनीचं एक्कावन्न आहे, वेस्टर्न एक्कावन्न, वेस्टर्न पंचावन्न आहे, बॉम्बे कस्तुरी एकशे आठ, बॉम्बे चौवेचाळीस, बॉम्बे सुपर, दप्तरी चोपन्न अशा खाजगी कंपनीच्या संशोधित जाती सुद्धा तुमच्या भुईमुगामध्ये आहे. विद्यापीठाच्या सुधारित जातीमध्ये सगळ्यात चांगली सदोतीस आणि एक्कावन्न आहे, त्यानंतर चोवीस आणि टी ए जी चोवीस आणि टी ए जी सव्वीस आहे. तर यापैकी तुम्हाला जी योग्य वाटते, तुमच्या भागात जी चांगली येते, इतर शेतकऱ्यांचा अनुभव हा सगळा पाहून तुम्ही जातीची निवड करू शकता. बीज प्रक्रिया, जैविक बुरशीनाशक प्रति किलो बियाण्याला जैविक बुरशीनाशक. भुईमुगाला जे सगळ्यात मोठी समस्या मी आधी सुद्धा सांगितली, जमिनीतल्या बुरशी ज्या आहेत, मर रोग लागतो, शेंगा लागत नाही, मुळं सडतात, खोड सडतं, कॉलर राट येतो आणि या रोगांच्या नियंत्रणासाठी जैविक बुरशीनाशकांचा वापर करणं हे आपल्याला जास्त महत्वाचं, जास्त फायद्याचं आहे. यासाठी ट्रायकोडर्मा डीएक्स पाच ग्रॅम, सुडोमोनास पाच ग्रॅम आणि एन एनपीके बूस्ट पाच ग्रॅम असं दोन्ही तिन्ही सुद्धा तुम्ही एकत्र करू शकता. ट्रायकोडर्मा, सुडोमोनास हे दोन्ही जैविक बुरशीनाशक झाले. एनपीके बूस्ट डीएक्स जे आहे हे नत्रस्फुरद आणि पालाश मिळवून देणारं जीवाणू खत आहे, हे सुद्धा तुम्ही एकत्र करू शकता. हे पाच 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 एका किलोला आणि याच्यामध्ये पाच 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 समप्रमाणात म्हणजे पंधरा मिली पाणी असं मिसळून तुम्ही त्याला सगळ्याला मिसळून एकत्र मिसळून नंतर बीज प्रक्रिया तुम्ही करू शकता. हलक्या हातानं बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. भुईमुगाचं टरफल सगळ्यात नाजूक असते, त्याला रगडत बसले तर सगळे टरफल निघून जातील, बियाण्याची उगवण होणार नाही. वीस वीस तीस तीस किलो थपडावर बियाणं टाकायचं, हे सगळं सोल्युशन जे काय मी तुम्हाला केमिकलचाही पर्याय देतो, ते सगळं विरघळून बिसलरीच्या बाटलीत घ्यायचं, बाटलीला बारीक छिद्र करायचं आणि पिचकारीसारखं सगळीकडं हे करून त्याला हलक्या हातानं चोळून घ्यायचं, सुकू द्यायचं आणि सावलीत सुकल्यानंतर ते बियाणं पेरायचं. या पद्धतीनं बीज प्रक्रिया करा.
ही बीज प्रक्रिया शक्य न ही न झाल्यास म्हणजे ट्रायकोबूस्ट, सुडोमोनस आणि एनपीके बूस्ट हे तुम्हाला वापरल्याच गेलं पाहिजे. मग एक तर बीज प्रक्रियेतून वापरा, पण मी म्हणेल की बा याचा वापर जास्तीत जास्त करा. बहुतांश जमिनीतले रोग हे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनसनं कंट्रोल होतात. नंतर रासायनिक बुरशीनाशक महागडे फवारून काही फायदा होत नाही. जमिनीत जैविक बुरशीनाशक गेलं तर जास्त फायदा होतो, ते वाढत जातं जमिनीत ओलावा मिळेल तसा. त्यामुळं हे बियाण्याला लावा, याचा फायदा होईल, किंवा किंवा सोबत बियाण्याला लावून सुद्धा जमिनीत ओलावा असताना शेणखतात किंवा मातीत किंवा रासायनिक खत पेरताना सुद्धा तुम्ही एक साधारणतः एक किलो ट्रायकोबूस्ट, दोन किलो सुडोमोनस आणि अर्धा किलो एनपीके बूस्ट. बघा, एक किलो नाही घेतलं तुम्हाला खर्च जास्त वाटणार, अर्धा किलो घ्या. दोन किलो सुडोमोनसच्या ऐवजी एक किलो सुडोमोनस घ्या, अर्धा किलो एनपीके बूस्ट घ्या. हे शेणखतामध्ये चांगलं मिक्स करा पेरणीच्या आधीच, आता लगेच करून ठेवा, किंवा नाही झालं तर वेळेवर जरी तुम्ही शेणखतामध्ये किंवा ओलसर मातीमध्ये मिक्स करा आणि ते पेरणी झाल्याबरोबर शेतात फेकून द्या पाणी द्यायच्या आधी, म्हणजे त्या पहिल्या पाण्यामध्येच ते जमिनीत गेलं पाहिजे. चला, हे करणं शक्य नाही. जे रासायनिक खत तुम्ही पेरणारे पेरणीसोबत डायरेक्ट त्या रासायनिक खतासोबत टाकू शकता, ट्रायकोबूस्ट टाकू शकता, सुडोमोनस टाकू शकता, एनपीके बूस्ट सुद्धा रासायनिक खतात टाकू शकता डायरेक्ट. त्या जीवाणूला रासायनिक खत काही मारत नाही. पण हे जमिनीत जाणं अत्यंत गरजेचं आहे. जर आता नाही टाकलं तर तुम्हाला नंतर ड्रेंचिंग केल्याशिवाय, याचं ड्रेंचिंग केल्याशिवाय आपला भुईमुग येतच नाही. मागच्या वर्षी आम्ही अनेक शेतकऱ्यांना सांगितलं, ज्या शेतकऱ्यांनी वापरलं त्यांचे भुईमुग वाचले, ज्यांनी नाही वापरलं त्यांना खूप जास्त रासायनिक बुरशीनाशकावर खर्च करावा लागला आणि काही जणांना तर रासायनिक बुरशीनाशकाचा खूप खर्च करूनही पीक हाती आलं नाही. त्यामुळं सगळ्यात महत्वाचं भुईमुग व्यवस्थापनामध्ये Trichoboost D X, Pseudomonas, N P K boost D X हे जमिनीत जाऊ द्या. जमिनीत केलं तर हे तुमच्या भुईमुगाचा जमिनीतल्या बुरशीपासनं कंट्रोल करण्यासाठी काम करेल. एनपीके बूस्ट जे आहे ते तुम्हाला अन्नद्रव्य मिळवून द्यायला काम करेल. तर बियाण्याला लावा आणि शेणखतात मिक्स करून, मातीत मिक्स करून किंवा रासायनिक खतासोबत ते पेरणीसोबत टाकून द्या. जमिनीची निवड मध्यम भारी जमीन, रेताळ व भुसभुशीत जमीन असावी. चांगला नेसऱ्याची भुसभुशीत जमीन ही चांगली. चुनखडी, चिबाड व पानबसन व जास्त कडक जमीन नसावी, कारण यामध्ये झिंक आणि फेरसची कमतरता असते. चुनखडी जमीन नाही, कडक जमिनी नाही, ज्या जमिनी भुसभुशीत आहे कारण त्याला आऱ्या लागतात, जमिनीत वाढते. जेवढी जमीन भुसभुशीत तेवढं उत्पादन चांगलं मिळतं. त्यामुळे नांगरून जमीन चांगली भुसभुशीत करा. चांगलं नांगरून नंतर रोटाबिटा करा, नाहीतर आधीच डायरेक्ट रोटा केला तर वरचा चार इंचच फक्त ते बारीक होते, खाली तसंच पाठ धरते, कडक राहते जमीन. शेणखत, गांडूळ खत व हिरवळीच्या खतांचा वापर उपयोग करा. जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी प्रयत्न करा. जेवढी जमीन सुपीक तेवढं भुईमुगाचं उत्पादन चांगलं.
चांगली जमीन चांगली भिजविणे म्हणजे स्प्रिंकलर किंवा पट पाणी देणे. नंतर जमीन थंड होऊ द्या. पेरणीच्या आधीचं काय करायचं, चांगली भिजवायची. हे जमीन तयार झाली आधीच्या ह्याच्यात, आता पेरणी करताना जमीन चांगली भिजवा पट पाण्यानं किंवा स्प्रिंकलरनं. नंतर जमीन थंड होऊ द्या. नंतर प्रति एकर ट्रायकोडर्मा ट्रायकोबुस्ट आधी जर टाकला नसेल तर नंतर एक किलो अधिक दोन किलो सुडोमोनास शेणखतात मिसळून एनपीके बूस्ट पेरणीच्या आधी शेतात पसरून द्या. नंतर पेरणीच्या आधी एकरी शंभर ते दोनशे किलो जिप्समचा वापर करा. जिप्सम हे रा रासायनिक खतं ज्या कंपन्या बनवतात त्या कंपन्याकडे असते. तुम्हाला त्या दुकानदाराला सांगावं लागेल की मला जिप्सम बोलून दे. शक्यतोवर जिप्समचा वापर कोणी करत नसल्यामुळे दुकानदार ते विकायला ठेवत नाही. तुम्ही जर आग्रह त्याच्याकडे केला तर तो कुठूनही बोलून देऊ शकतो, ते काही मिळतच नाही असं नाहीये, पण तुम्हाला दुकानदाराला आग्रह करावा लागेल जिप्सम बोलून घेण्यासाठी. आणि दोनशे किलो जिप्सम हे पेरणीच्या आधीच जर तुम्ही फेकून दिलं तर तुमच्या भुईमुगामध्ये बरचसं यश, जिप्सममध्ये फॉस्फरस, कॅल्शियम, सल्फर आहे, बऱ्यापैकी यश तुम्हाला भुईमुगाच्या उत्पादनामध्ये येऊ शकतं. जर जिप्सम नसेल तर मग सिंगल सुपर फॉस्फेट एकरी दोनशे किलो पेरणीपूर्वी तुम्हाला फेकून द्यावं लागेल. सिंगल सुपर फॉस्फेट दोनशे किलो म्हणजे चार बॅग सिंगल सुपर फॉस्फेट पेरणीच्या आधीच तुम्हाला शेतात फेकून द्यावं लागेल. जिप्सम हे स्वस्त आहे, सुपर फॉस्फेट थोडं महाग आहे, पण त्याला पर्याय दिलाय. जिप्सम नसेल तर सुपर फॉस्फेट, नाही दोनशे किलो तर शंभर दीडशे किलो तरी सुपर फॉस्फेट तुम्हाला फेकावं लागेल. त्यात कॅल्शियम सल्फर असतं, फॉस्फरस असतं, तर हे तुम्हाला करावं लागेल. आता इथे अं, पाणी व्यवस्थापनामध्ये दाखवेल. आता हे केलं तुम्ही सुपर फॉस्फेट म्हणजे जिप्सम मिळालं तर जिप्सम किंवा सुपर फॉस्फेट फेकून द्यायचं, ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, एनपीके बूस्ट फेकून द्यायचं. त्यानंतर बेसल डोस जो आहे, खत जे देता तुम्ही, त्यामध्ये सुद्धा लक्षात ठेवा, नुसतं डीएपी पेरून दिले की झालं असं नका करू. आपल्याला काय काय गरजेचं आहे तर डीएपी किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा एक बॅग याच्यापैकी कोणतंही, किंवा पुन्हा आधी सुपर फॉस्फेट फेकलं, पुन्हा दोन बॅग सुपर फॉस्फेट, एक बॅग पोटॅश. भुईमुगाला नत्र कमी आणि स्फुरद पालाशची गरज जास्त असते. आणि याच्या सोबत काय द्यायचं तुम्हाला, जे मुख्य अन्नद्रव्य किंवा जे बेसल डोस जो आपण देतो पेरणीसोबत, त्याच्यासोबत काय काय द्यायचंय ते पहा. झिंक सल्फेट दहा किलो किंवा झिंक ईडीटी जे आपण फवारणीला झिंक वापरतो ते अर्धा किलो, फेरस सल्फेट दहा किलो किंवा फेरस ईडीटी अर्धा किलो, बूस्ट बोर बोरॉन पाचशे ग्रॅम, दाणेदार सल्फर दहा किलो किंवा सल्फा बूस्ट एक किलो, रायझर जी एकरी दहा किलो, हे सगळं एकत्र किंवा शेणखतात मिसळून तुम्हाला पेरणीच्या आधीच फेकून द्यायचं आहे. भुईमुग पिवळ्या जाऊ पडतो, झिंकची कमतरता, त्यानंतर फेरसची कमतरता, त्यानंतर बोरॉनची कमतरतेमुळे फुलाच्या शेंगात रूपांतर होत नाही. त्यानंतर तुमचं सल्फर जर कमी असेल तर जमीन अन्नद्रव्याचा उचल करत नाही. जमिनीची सुपीकता चांगली राहिलीच नाही, त्यामुळे रायझर शिवाय पर्याय नाही. त्यामुळे हे सगळं तुम्हाला जर घेतलं तर असं करा, ईडीटीए पाचशे, झिंक ईडीटीए पाचशे, फेरस ईडीटीए पाचशे, बोरॉन पाचशे, सल्फा बूस्ट एक किलो, रायझरजी दहा किलो, हे एकत्र मिक्स करा. त्यात काहीतरी रेती, माती, शेणखत टाका आणि फेकून द्या. जर तुम्हाला ट्रायकोडर्मा आणि ते जर टाकायचं असेल तर मग इथं सल्फा बूस्ट घेऊ नका, नंतर कधी वापरा. मग याच्यातच तुम्ही झिंक, फेरस, बोरॉन मध्ये ट्रायकोबूस्ट डीएक्स अर्धा ते एक किलो, सुडोमोनस अर्धा एक किलो आणि एनपीके बूस्ट घेऊ शकता अर्धा किलो. हे सोबत मिक्स करा, रायझरजी सोबत मिक्स करून द्या, शेणखत वगैरे असं करून फेकून द्या. मात्र ह्या गोष्टी भुईमुगासाठी महत्वाच्या आहे. नुसतं डीएपी देऊन भुईमुग येत नाही. झिंक, फेरस, बोरॉनची सुद्धा गरज आहे, रायझर आणि याची सुद्धा सल्फरची सुद्धा आवश्यकता भुईमुगाला आहे. उन्हाळी भुईमुगाची शक्यतो लागवड करावी, कारण एकरी झाडाची संख्या लागवडीमध्ये जास्त असते. आपण पेरणी करतो तीस सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर, पेरणीमध्ये कमी जास्त अंतर राहते. जर तुम्ही लागवड केली, योग्य लागवड जर केली आणि एकरी झाडाची संख्या जर योग्य राखली तर भुईमुगामध्ये लागवड केलेल्या भुईमुगाचं, योग्य लागवड केलेल्या भुईमुगाचं उत्पादन शंभर टक्के वाढते. मजुरी जास्त लागते पण उत्पादन वाढते. लागवड करताना ओळीतील अंतर तीस सेंटीमीटर व दोन झाडातील अंतर आठ ते दहा सेंटीमीटर ठेवणे. शक्यतोवर उगवण शक्ती तपासा, ऐंशी टक्क्याच्या वर उगवण शक्ती असेल तर फारच योग्य, आणि त्याच्यापेक्षा कमी उगवण शक्ती सत्तर टक्के जर उगवण शक्ती तर पाहिजे, त्याच्यावरतीच पाहिजे. पण ऐंशी टक्क्यापेक्षा खाली जशी जशी उगवण शक्ती येईल तसं बियाण्याचं प्रमाण तुम्हाला एकरी वाढवावं लागेल. बियाणे अडीच ते तीन सेंटीमीटर खोल लावणे, लागवड केल्यास पाच सेंटीमीटर पेक्षा खोल जाऊ देऊ नका भुईमुगाचं बी. लागवड केल्यानंतर दीड ते दोन तासाचं स्प्रिंकलर चालवणे. ज्या दिवशी लागवड कराल किंवा पेरणी कराल त्या दिवशीच दीड दोन तासाचं स्प्रिंकलर तुम्हाला त्याच्यावर, जमीन पोट उघडलेलं आहे लगेच पाणी द्या, एक तासाच तरी मिनिमम स्प्रिंकलर द्या. पारंपरिक पद्धती तीस सेंटीमीटर वर दहा सेंटीमीटर तिपणीवर करू शकता, आम्ही त्याची शिफारस करत नाही. बीबीएफ पद्धत जे चार तास पेरायचं आणि एक तास सोडायचं, जर स्प्रिंकलरना तुमचा जर तुम्ही पाणी देत असाल आणि मोजकं पाणी, कारण भुईमुगाला सुद्धा जास्त पाणी सहन होत नाही, बुरशीचे रोग वाढतात. जर बीबीएफ जर केलं तर जास्तीचं पाणी या सरीमध्ये झिरपून जाईल. बीबीएफचे अनेक फायदे आहेत, पण जर तुम्ही स्प्रिंकलरनं योग्यच पाणी देत असाल, बिलकुल चुकत नसाल तर बीबीएफची फारशी गरज नाही.
सूर्यप्रकाश चांगला मिळतो बीबीएफ केलं तर हवा खेळती राहते, पाणी देणं सोपं होतं, पाण्याचा निचरा हा चांगला होतो. त्यामुळे बीबीएफ करणं हे फायद्याचं आहे. पण जर तुम्ही पाणी योग्य देत असाल, पाण्याचा निचरा योग्य होत असेल तर तुम्हाला फारशी गरज नाही. पाणी व्यवस्थापन, पेरणी झाली बरोबर त्याच दिवशी एक ते दोन तासाचं शिफ्ट दिली तुम्ही स्प्रिंकलरची. पेरणीपूर्वी आठ तास स्प्रिंकलरने किंवा पट पाणी दिले, पेरणीनंतर हलके पाणी द्या, एक ते दीड तासात स्प्रिंकलर द्या. संपूर्ण उगवण होईपर्यंत दोन तीन पाण्याच्या पाळ्या द्या. म्हणजे पेरणी झाली त्या दिवशी दिलं, तीन चार दिवसांनी दिलं, पुन्हा सात आठ दिवसांनी दिलं की सगळी उगवण झाली. एकदा सगळी उगवण भुईमुगाची झाली, पूर्ण उगवण झाली की पन्नास टक्के यश तुम्हाला आलं असं समजा. पन्नास टक्के यश पूर्ण उगवण झाली म्हणजे आलं. आणि सगळी उगवण झाल्यानंतर पंधरा वीस दिवसाचा जमिनीच्या मगदुरानुसार, जमीन भारी असेल आणि ताण सहन करत असेल तर वीस दिवसाचं, पंचवीस दिवस जरी झालं चालेल. हलकी जमीन असेल तर पंधरा दिवसातच ताण पडला तर लगेच मग तुम्हाला पाणी सोडावं लागेल. तर उगवण झाल्यानंतर मात्र पाण्याचा ताण द्यायचा आहे आऱ्या जमिनीत घुसण्यासाठी. ही अत्यंत महत्वाची, पाणी व्यवस्थापनामध्ये अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. उगवण झाल्यानंतर पंधरा वीस दिवसाचा ताण द्या जमिनीनुसार. याचा फायदा आऱ्या वाढण्यासाठी होतो, आऱ्या जमिनीत वाढण्यासाठी फायदा होतो. उगवण झाली एकदा व्यवस्थित सगळं की पंधरा ते वीस दिवस जमिनीच्या मगदुरानुसार समजा मग बारा ते पंचवीस दिवस हे होऊ शकतं, तेवढा जरा ताण द्या त्यांना. आऱ्या तुमच्या चांगल्या, खूप जास्त ताण बसायला लागला की पाणी द्या, एकदम खूपच जास्त ताण नका पडू. पहिलं फुल दिसेपर्यंत पाणी देऊ नका शक्यतो. जर भारी जमीन असेल तर फुल दिसायला लागलं तोपर्यंत पाणी देऊ नका, पण त्याच्या आधी जर पाच ताण बसला तर पाणी द्यावं लागेल, किंवा जमिनीनुसार ताण जास्त पडल्यास असं वाटत असेल तर पाणी द्या. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. तणनाशक, उगवणपूर्व तणनाशक चोवीस तासाच्या आत फवारायला पेंडॅमिथिलिन सातशे मिली, भुईमुगामध्ये तणनाशक. स्ट्रॉंग आर्म बारा पॉईंट चार ग्रॅम हे आपण सोयाबीनमध्ये फवारतो, एकरी बारा पॉईंट चार ग्रॅम. याची शास्त्रीय दृष्ट्या शिफारस याला नाहीये, पण शेतकरी वापरतात. पण एका एकरात वापरायचं नाही. बारा पॉईंट चार ग्रॅम हे सव्वा ते दीड एकरामध्ये दीडशे ते दोनशे लिटर पाण्यात जर वापरू शकले तर वापरा. एका एकरात जर वापरलं स्ट्रॉंग आर्म बारा पॉईंट चार ग्रॅम तर तुमचा भुईमुग जळू शकतो, त्यामुळे दीड एकरात वापरा. चांगलं तणनाशक आहे मात्र दीड एकरात. किंवा ऑक्झिगोल, ऑक्झिफ्लोरोफेन जे आहे पन्नास मिली प्रति एकर, एका एकराला दीडशे लिटर पाणी वापरायचं. या पद्धतीनं हे उगवणपूर्व तणनाशक झाले. यापैकी कोणतं वापरायचं बघा, पेंडॅमिथॅलिन, स्ट्रॉंग आर्म किंवा ऑक्झिगोल किंवा ऑक्झिफ्लोरोफेन. उगवणी नंतरचं तणनाशक जे आहे ते सोयाबीनचे तणनाशक बरेच याला चालतात, पण डोस कमी. जसं इमेज हायपर आहे परशूट, सोयाबीनला तीनशे मिली, भुईमुगाला अडीचशे मिली. टर्गा सुपर सोयाबीन किंवा इतर पिकांना चारशे, भुईमुगाला तीनशे, कमी डोसमध्ये. शॉकअप त्यासोबत तीनशे मिली घ्या. रुंद व गवतवर्गीय तणांसाठी हे एक चांगलं तणनाशक आहे आयरिस.
आयरिस तीनशे मिली प्रति एकर जे आहे हे भुईमुगासाठी एक उगवण पश्चात वीस दिवसाच्या दरम्यान, वीस दिवस बावीस दिवसाच्या दरम्यान आयरिस हे सगळ्यात चांगलं आहे. मग बाकीचं तुम्ही आधीचं नाही वापरलं हे वापरलं तरी चालेल, पण तुम्हाला अनेक पर्याय मिळावेत त्यासाठी मी दुसरे सुद्धा पर्याय दिले आहेत. आंतरमशागत सुरुवातीला तण विरहित शेत ठेवा, एक दोन कोळपण्या पाळ्या द्या, शेवटची कोळपणी चाळीस दिवसाच्या दरम्यान देऊन डवऱ्याला दोरी बांधून मातीची भर देणं हे अत्यंत महत्वाचा पॉईंट आहे. नाहीतर तुमचे मुळं उघडे पडले तर त्याला आऱ्या लागणार नाही आणि शेंगा लागणार नाही. त्यामुळे मातीची भर देणं ही शेवटची डवरणी जी आहे, डवऱ्याला दोरी बांधून मातीची भर अवश्य द्या. यानंतर आंतरमशागत करू नका. एकदा मातीची भर दिली की त्यानंतर आंतरमशागत करायची नाही. किडी कोणते? मावा आहे, पांढरी माशी, तुडतुडा आहे. स्पोडोप्टेरा मोठ्या प्रमाणात असते, पानं खाणारी अळी, आणि ही केसाळ अळी आहे. रोगामध्ये प्रमुख रोग जो आहे हा टिक्का रोग आहे, टिक्का डिसीज ऑफ ग्राउंडनट. तांबडे तांबडे डाग पडतात, त्याच्या बाजूने पिवळा वलय असतो, हा टिक्का आहे. फवारणी जर आपण शेड्यूल जर पाहिलं तर उगवण शक्तीपासून, हा म्हणजे पेरणी झाल्यानंतर साधारणतः सात आठ दिवसांनी उगवण होते, त्याच्यानंतर पंधरा ते वीस दिवसांना रेज पंधरा मिली, रिफ्रेश चाळीस मिली, झिंक ईडीटी वीस ग्रॅम, एकोणीस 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 शंभर हा फवारा तुम्हाला झिंक ईडीटी इथं मुद्दाम दिला. झिंकची बरीच कमतरता, म्हणजे जमिनीत जरी झिंक असलं तरी बऱ्याच वेळेस भुईमुगाला झिंक आणि फेरसची कमतरता असते. त्यामुळे मी सुरुवातीला सांगितलं पेरणीच्या आधीच तुम्हाला झिंक फेरस द्यायचं, फवारणीतून सुद्धा तुम्ही द्या. दुसरी फवारणी उगवण शक्तीपासून तीस पस्तीस दिवसांनी पांडा सुपर, हे पांढरी माशी असेल तुमची, तुडतुडा असेल, आळी असेल, सगळ्यालाच कंट्रोल करेल, तीस मिली. टॉपअप चाळीस मिली, फुटवे चांगले निघतील. परिस्पर्श मल्टी मायक्रोन्युट्रिएंट, त्यात झिंक आहे, फेरस आहे, बोरॉन आहे, मॉलिब्डेनम आहे, कॉपर आहे, हे सगळे मल्टी मायक्रोन्युट्रिएंट. आणि सुखई बुरशीनाशक तीस मिली, प्रमाण प्रतिपंप. या पद्धतीनं तीस ते पस्तीस दिवसांना फवारा द्या. तिसरा फवारा हा उगवण शक्तीपासून पंचेचाळीस पन्नास दिवसांना द्या. रस शोषक कीड जर असेल तर डिझायर कीड लक्ष द्या, बारीकाईनं पहा. आळी आणि थ्रिप्स असल्यास इमान सोबत घेऊ शकता. प्रोपिको हे बुरशीनाशक सोबतच तुमचं फूल काढण्यासाठी सुद्धा काम करेल. कॅल्शियम नायट्रेट पन्नास ग्रॅम आणि बोरॉन बुस्ट बोर वीस ग्रॅम. या फवारणी भुईमुगाच्या फवारणी व्यवस्थापनामध्ये प्रत्येक फवारणीमध्ये आपण एक कीटकनाशक घेतलंय, एक बुरशीनाशक घेतलंय, कारण कीड पण भरपूर येते, रोग पण खूप येतात, आणि मायक्रो न्यूट्रिएंट सुद्धा घेतलंय. त्यामुळं हे फवारणी व्यवस्थापन तुम्ही बदलू नका, याच्यामध्ये शक्यतोवर बदल करू नका. जर काही बदल करायचं गरजच पडली तर आपण आम्ही आपल्या कस्टमर केअर जो नंबर आहे त्याच्यावर फोन करा, कारण हे खूप विचार करून आपण हे केलंय. चौथी फवारणी साठ ते पासष्ट दिवसांनी पटियाला पॅक, कारण तिथं पांढरी माशी वाढते आणि पांढरी माशी ही भुईमुगावर मोठ्या प्रमाणात येते, त्यामुळे याला पटियाला पॅक घ्या चाळीस मिली, झिंक ईडीटी वीस ग्रॅम, फेरस ईडीटी वीस ग्रॅम आणि व्हिसल चाळीस ग्रॅम. हा झाला चौथा फवारा. त्यानंतर आपला उत्पादन वाढीसाठी ड्रम आपण त्याच्यावर फवारू शकतो, पण शक्यतोवर ज्या आपल्या पसऱ्या जाती असतात त्याच्यावर फवारतात. आता आपल्या ज्या जाती आपण पाहतोय त्या सगळ्या उपट्या जातीच आहे, त्यामुळं हे ड्रम फवारण्याची फारशी गरज नाही. तर मंडळी हे झालं भुईमुग व्यवस्थापन.